Jamura is back with his टट्टी व्लॉगिंग. आणि तुम्ही म्हणत असाल की बरेच दिवस झाले तू त्याच्यावरती व्हिडिओ नाही बनवला आणि तू बनवणार आहे की नाही, तर एक गोष्ट आधीच क्लिअर करते की मी झमुऱ्याला कधीच सोडणार नाही, कधीच नाही सोडणार मी त्याला. कितीही झालं, कितीही मला कंटाळा आला तरीही मी त्याच्यावर पॉडकास्ट बनवणं सोडणार नाही, कितीही नुकसान झालं तरी. खरं तर झमुरा एकदम नुकसानदायी आहे. तो स्वतः जितका फ्लॉप आहे तितकंच त्याचे पॉडकास्ट पण, त्याला पण जास्त व्ह्यूज येत नाहीत. तुम्ही बघितलं असेल, सगळ्यात लोएस्ट व्ह्यूज जर कोणाला येत असतील तर ते आहे झमुऱ्याला. कारण लोकं ना त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत, ना त्याच्यावरच्या पॉडकास्टमध्ये, ना त्याच्यावरच्या रोस्टमध्ये. सो हे सगळं असतानासुद्धा मी झमुऱ्यावर पॉडकास्ट करत राहणार आहे. याचं एकमेव कारण म्हणजे it's personal. ये बहुत ही आपस का मामला है, अंदर की बात है ये. छुपा अंडरवेअर और बनियान, जे लवकरच झमुऱ्याला आपण गिफ्ट करूया. सो तुम्हाला कळलंच असेल आजचं पॉडकास्ट कोणावर आहे, तर आजचं पॉडकास्ट असणार आहे झमुरे बजाताली. आणि खरंच मला असं वाटतंय की त्याला धडा शिकवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्याचे व्हिडिओ पाहणं बंद करा. काहीच एंटरटेनिंग नाही आहे अजिबात, काही मजा मजा तर सोडाच, म्हणजे आता तर किळस वाटणं पण मला बंद झालं आहे. इतकं म्हणजे एकदम मरून जातात ना सगळ्या भावना, तसं झालेलं आहे काहीसं माझ्या बाबतीत. आणि म्हणूनच मी पॉडकास्ट फास्ट फास्ट आणत नाही. पहिल्यासारखा तो हुरूप उरलेला नाही आहे. पहिले मी सगळं म्हणजे काही डे खूप बिझी गेला असेल, खूप काम झालं असेल, खूप वर्कलोड असेल, तर त्याला थोडंसं शांत करायला आणि झमुऱ्याला शिव्या द्यायला मला बरं वाटायचं आणि कुठेतरी माझा ते उट्टं त्याच्यावरती निघायचं. तर मी नेहमी त्या भावनेने त्याचे व्हिडिओ बघायची की ह्याला बघितलं आणि ह्याला दोन चार हसडल्या की मला जरा बरं वाटायचं, हा हायसं वाटायचं. पण आता मला त्याच्यासाठी दुसरा नमुना मिळालेला आहे आणि त्यामुळे मला या थुकरटकडे बिलकुल पण इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. मला ह्याचे व्हिडिओ आनंदासाठी पण बघावेसे वाटत नाही, कॉमेडीसाठी पण बघावे वाटत नाही, शिव्या घालायला पण बघावे वाटत नाही. म्हणजे अजिबातच काही, म्हणजे काहीच रस उरलेला नाही आहे, काहीच उरलेलं नाही आहे त्याच्या व्हिडिओमध्ये, त्याच्या कॉन्टेंटमध्ये. तर मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की तुम्ही पण बेटर आहे की त्याला बघणं सोडून द्या. That is only thing we can do to teach him good lesson. कारण अदरवाईज तो सुधारण्याच्या पलीकडे गेलेला आहे, तो निर्लज्ज माणूस आहे, तो सुधारणार नाही आहे. परत परत तेच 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 त्याला बोलून काहीही फायदा होतो आहे असं वाटत नाही आहे मला. मला असं वाटतं आहे आपली एनर्जी अननेसेसरी ड्रेन होते त्याच्यावर. सो दुसरे काहीतरी बघा, दुसरे बकरे शोधा, दुसऱ्या बकऱ्यांना जरा आता आणूया आपण लाईनवर, आणि हा असाच लाईनवर येणार आहे. त्याचं कसं झालं आहे की तुम्ही त्याला शिव्या द्या नाहीतर आणि काय करा की त्यासाठी तरी तुम्ही त्याचे व्हिडिओ बघताय ना आणि त्याला व्ह्यूज येत आहेत ना, हेच त्याच्यासाठी आता त्याने ते हेरलेलं आहे. त्याच्यामुळे तो मुद्दामून काही गोष्टी अशा करतो, जसं की भावळी बोलणं, झुळा बोलणं, हे अशा गोष्टी तो मुद्दामून करतो की ज्याने त्याला शिव्या पडाव्यात, त्याला लोकं बोलावे, ट्रोल करावं आणि तो कसा पण करून का होईना, नेगेटिव्हली का होईना, negative publicity is a good publicity हे पण त्याने हेरलेलं आहे. तर त्याच्यामुळे तो ते करतोय. तर आता आपल्याला हेच केलं पाहिजे की त्याचेच फासे त्याच्यावर उलटवले पाहिजेत आणि ते फक्त तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा आपण त्याचे व्हिडिओ पाहणं कम्प्लिटली बंद करू. आपण त्याचे व्हिडिओ पाहणं बंद केलं की अल्टिमेटली ते आटोक्यात येईल आणि त्याला अद्दल घडेल. जशी आता थोडीफार त्याला घडलेलीच आहे, पण एका बाजूनेच ते होत आहे, दुसऱ्या बाजूने होत नाही आहे. तर मी फक्त तुम्हाला इतकंच सांगेन की फक्त आणि फक्त त्याच्यावर येणारे पॉडकास्ट बघा. आणि हे पण मी आत्ताच क्लिअर करते की आता शक्यता आहे की दर वीकला येणार नाही, कधी मी 8 दिवसांनी, कधी 10 दिवसांनी, कधी 15 दिवसांनी, जसं मला वाटेल. कारण मला स्वतःला बोर नाही व्हायचं आहे आणि मी जर बोर झाली तर पॉडकास्ट बोर होणार आणि मग तुम्ही पण बोर होणार. इव्हेंच्युअली ते माझ्या कॉन्टेंटला अफेक्ट करतं. म्हणून मी आता जेव्हा मला असं वाटेल की फुल्ली मी प्रिपेअर्ड आहे आणि मी फुल्ली त्याला एक चांगला रोस्ट तुमच्यासमोर त्याच्यावर प्रेझेंट करू शकते, त्यावेळेला मी त्याच्यावर पॉडकास्ट आणेन. मी त्याला सोडणार तर अजिबातच नाही आहे. हे मला खरंच खूप दिवसापासून क्लिअर करायचं होतं. सो जेव्हा माझं पॉडकास्ट येईल तेव्हा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळतील आणि त्या गोष्टी पाहण्यासाठी तुम्ही पॉडकास्टचा वेट करावा असं मला वाटतं आणि पॉडकास्ट ऐकावं आणि त्याचे व्हिडिओ पाहणं बंद करावं. कारण त्याचे व्हिडिओ कसं होतं आहे की त्याला व्ह्यूज मिळत आहेत तुमच्याकडनं, सो ते गेलेच नाही पाहिजेत, त्याच्याशिवाय त्याला अद्दल घडणार नाही. सो एनिवेज, सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. So Jamura is back with his टट्टी म्युझिक. परत त्याने टट्टी म्युझिक लावलं होतं. त्याला हेच मी सांगते की तो मुद्दामून अशा गोष्टी करतो की ज्या नोटीस होतील आणि ज्याच्यावर आपण बोलू, तर हाच डाव आपल्याला त्याचा हाणून पाडायचा आहे आणि त्याचं एकमेव हे ऑप्शन मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण काय करू शकतो. सो I hope तुमची साथ मिळेल मला त्यासाठी आणि बघूया ते पण ट्राय करून. आणि तुम्ही बघितलंच असेल त्याचे इवन रिव्ह्यूजमध्ये पण आता दोघींनी 5 स्टार दिलेले आहेत वाढण्यासाठी व्ह्यूज, म्हणजे रिव्ह्यूज रेटिंग वाढण्यासाठी. सो ते पण किती आडीबाजी करतं, म्हणजे किती ना तुझे जेन्युइन लोकं आहेत कुठे, का नाही ते रिव्ह्यू देत आहेत? जर तुझ्याकडे एवढं बुकिंग येतं, एवढं सगळं तुझं जोरदार चाललेलं आहे धंदा पाणी, तर मग कुठे आहेत ते जे लोकं तुझ्यासाठी गिफ्ट आणतात, तुझी तारीफ करतात, ते का नाही रिव्ह्यूज देत आहेत? एकूण एक रिव्ह्यूज जे डिटेल्ड रिव्ह्यूज आहेत ते खरे खरे जेन्युइन आहेत आणि अक्षरशः लोकांनी ह्याची घाण काढलेली आहे आणि वेल डन ज्यांनी ज्यांनी तिथे रिव्ह्यूज सबमिट केलेले आहेत. आणि हे एकदम सच्चे रिव्ह्यूज आहेत की त्या बायका त्याच जेवण करतात, तेच वॉशरूम साफ करतात, त्याच कपड्यामध्ये ते सर्व करतात. म्हणजे हे किती अनहायजेनिक आहे. मला हा प्रश्न नेहमीच सतावत आला आहे की जे लोकं ह्याला येऊन म्हणतात, आता त्या दिवशी एक ह्याच्यासारखाच एक कोणतरी आला होता थुलथुलीत गुलगुलीत बुलबुलीत, बायको आहे बायको आहे, पण इमॅजिनरी बायको होती वाटतं त्याची. तो दुसऱ्यांच्याच बायका पोरांबरोबर फिरत होता. ह्याची बायको तर कुठे दिसलीच नाही. ॲनिव्हर्सरीला आलेला म्हणे पिंक पॅन्ट घालून, पण <laughs> पिंक पॅन्थर बनून, पण कुठे दिसली नाही ह्याची बायको. एकटाच एकटाच फिरत होता आणि पाण्यात मस्ती करत होता आणि धावत होता एकदम. समुंदर में नहा के और भी नमकीन हो गए हो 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 हो. लिटरली बाबा, काय कुठून कुठून ह्याचे गेस्ट पण एकापेक्षा एक नमुने येतात रे. तर ते जे कोण कोण येतात असे, तर त्यांना का नाही सांगत रे, ते का नाही लिहित तुझा रिव्ह्यू? तर तो माणूस म्हणे की स्वच्छता तर अप्रतिम आहे, तुमच्या स्वच्छतेच्या बाबतीत तर मला काय मी सांगू. अरे बाबा, म्हणजे हे कहाँ से आते हैं ये लोग? स्वच्छता, ह्याची स्वच्छता चांगली आहे म्हणजे जर ह्याची स्वच्छता, ह्याचं जे काही स्टेचं, पत्रा स्टेचं, खटारा स्टेचं ह्यांना छान वाटत असेल, ते स्वच्छ, ते अप्रतिम वाटत असेल, तर हे लोक कुठल्या कुठल्या प्रदेशातून, कशा वातावरणातून येतात? हे कुठले ते तळागाळातले लोक? हे तळागाळातले लोक पण तळागाळात स्वच्छ राहत असतील, पण हे तर फक्त गाळातलेच आहेत वाटतं, जे स्वतःला गाळून घ्यायचं विसरलेत. अरे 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 अरे, शी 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 शी. आणि जर एवढंच तुम्हाला वाटतं तर का नाही बरं तुम्ही तिथे खंडन करत लोकांच्या रिव्ह्यूचं, किंवा तुम्ही का नाही स्वतः एखादा चांगला रिव्ह्यू लिहित? ए झमुऱ्या, त्या दोघींना, त्या शक्करवालीला आणि तुझ्या त्या फालतू ताईला नको सांगू, समजलं ना? एवढं जर तुझ्या डांगीत दम आहे ना तर रिअल रिव्ह्यूज येऊ देत, जसं इतरांनी लिहिलेत. आला मोठा थाली कुमार, टकल्या कुमार, कुडकुड कुमार, थुलथुलीत गुलगुलीत बुलबुलीत मुर्दा बशिवला तुझा. एकतर असे मिक्स व्हिडिओज टाकतो, कुठले कुठले क्लिप्स, असं काहीतरी जोळा जोळा. अरे भाई यार, झमुऱ्या यार, तुझ्यामुळे ना, तुझ्यामुळे मला असं हे सगळं असं बोलायला झालंय. झोळा बिळा गुळा नुसता गोळा तुझं झालं ना बोळ, तुला असं वाटतं फेकू तुला असा उचलून, यडपट कुठला. अरे मला हे म्हणायचं होतं की कुठले कुठले क्लिप्स गोळा करतो आणि गोळा करून काहीतरी मिक्स अँड मॅच टाकतोय हा. मध्येच कधी चायनीज खायला दिसतात आणि नंतर मग 2 दिवसांनी म्हणतो की आज आम्ही चायनीज खायला गेलेलो, ते क्लिपच टाकतो, पण तसं काही खाताना दिसतच नाही. त्या दिवशी भलतंच काहीतरी व्हिडिओमध्ये खात असतात आणि नंतर मग ते चायनीज कधीतरी दुसऱ्या दिवशी खाताना दिसतात. तर कधी फिरायलाच निघतो आणि त्या फिरण्यामध्ये सांगतो की गेस्टला घेऊन गेलो आहे, पण मग त्याच्यामध्ये गेस्ट नसतातच. ताई म्हणजे ती डुजलची आई आणि डुजलची फॅमिली असते आणि मग नंतर त्याच फिरण्यामध्ये गेस्ट पण अचानक कुठून तरी तो एखादा पिंकवाला पिंक पॅन्थर प्रकट होतो. अरे म्हणजे काय चाललं काय आहे, कसं काय टाकतोय ह्याचं, ह्याला तरी माहिती आहे का काय करतोय? नाही होत तर रहन दे ना भाई, कशाला ना उगाचच काही टाकतोय कचरपट्टी. आणि त्या दिवशी तर काय, आणि इतके मिसलिडिंग थंबनेल टाकतो, इतके मिसलिडिंग. ह्याचं तर मला वाटतं ना प्रत्येक व्लॉगला झाला पाहिजे, पोचला पाहिजे YTपर्यंत. कारण का इतकं इतकं खोटं, इतकं खोटं. त्या दिवशी तर काय त्या मम्मेला उभं केलं होतं आणि एवढं थाळी असं जसं काही हिनेच केल्या ते एवढ्या 25 पदार्थ आणि 20 पदार्थ. त्याच्या आईला ती हलता येत नाही, तिचं झालंय झुलझुला, तिकडे 11 वाजेपर्यंत उठत नाही, तिचं अंग झालंय. आणि कुठे काय तो कंबरपट्टा लावते की ढुंगणपट्टा लावते, तिचं तिला नकोसं झालंय, काय प्रकार करते ते तिचं तिला माहिती आहे. ती एवढ्या थाळ्या बनवणार, तिला घरचं जेवण होतं नाही, साधं खिचडी भात लावायचा म्हटलं तर ते नाही तिला होत, जागची हलत नाही ती, ती एवढ्या थाळ्या बनवणार. म्हणजे लोकांनी हा हा खिरखिरने बनवल्या, त्या पिरपिरने बनवल्या म्हणून बघायला येणार, आणि आतमध्ये काय बडा घर आणि पोकळ वासा. याचा पोकळ पण नाही आहे, पोकळ म्हणजे फक्त ह्याचं दुसराच वासा पोकळ आहे, तो कधी माहिती नाही त्याच्यात कधी भरणार आणि कधी होणार, तेच <laughs> पोकळच राहिलंय. मला वाटतं डॉक्टर कोणाकडे जातोय ते गलत गलत इन्सान पे उपचार चालू आहे, ज्याचं पोकळ आहे त्याच्याकडे लक्ष द्या. अहो डोकं म्हणते मी मंडळी, काय म्हणजे असं डोकं पण लागतं ना थोडं वापरायला. तर आता रिकामी असल्यावर कसं होणार ना, तर ते म्हणते मी की थोडं ह्याच्याकडे लक्ष द्या, कुठे भलतीकडेच उपाय. म्हणजे ते असं आहे ना की डॉक्टर मला सगळीकडे दुखतंय, मग डॉक्टर म्हणतात कुठे दुखतंय, मग तो पाय दाखवतो, हात दाखवतो, हे ते, आणि ॲक्च्युअलमध्ये त्या पेशंटचं बोट दुखत असतं. तसं आता बघा ह्याचं कुठे प्रॉब्लेम आहे, त्याचं बोट आणि ह्याचं म्हणजे काय पण असं दुखू शकतं ना, ह्याचं पण दुःख दर्द पीडा असू शकते. तर बघा ह्याचं चेक करून एकदम सही इंसान पे फोकस करो डॉक्टर. तुम्ही कुठे भलतीकडेच कोणाला तरी दुसरीवर तिच्यावर ट्रीटमेंट करून काही उपयोग. हां ती पण आहे थोडी डोक्याने हलकी, तिचं डोक्याची ट्रीटमेंटची गरज आहे आणि ह्याची दुसऱ्या ट्रीटमेंटची गरज आहे. आता काय बोलावं, सगळीच गडबड आहे, कसं होणार काय माहिती बाबा. आणि world cannot afford one more झमुरा, बस झालं. अरे हां, त्याच्यावरून मला आठवलं, आज तर झमुऱ्याच्या जननीचा बड्डे आहे नाही का. प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा काकू. तुम्ही झमुरा पैदा करून खूपच जगावर बिलकुलच उपकार नाही भार केला आहे. आणि अजून आता नको कसली पैदास. तिथे तुमच्या लेकीला 2 झाले, एकाचा आम्ही दाखवलं अर्धा क्लिप, आणि एक तुमच्या मुलीने मोठं शहाणपणा हुशारी करून तिथे रिव्ह्यू लिहिला आहे ना, त्या रिव्ह्यूच्या पेजवर तुम्ही जर क्लिक कराल, more reviews submitted by this particular account, तर तिथे एका हॉटेलचा रिव्ह्यू आहे आणि त्याच्यामध्ये बाबू स्पष्ट दिसत आहे. मी पाहिजे तर तुम्हाला इन्स्टाला लावते मंडळी, तुम्ही बघू शकता तिकडे जाऊन. आपलं इन्स्टा जिंदाबाद. सो मज्जा मज्जा असते आपली इन्स्टाला. तुम्ही जर फॉलो केलं नसेल मला तर नक्की करा. तर तिथे लावूया. तर अरे हुशारी करताना जरा डोकं वापरून हुशारी करायची ग, ह्याची ताई पण पावली कमच आहे. तर काकू तुम्हाला प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकदम काय बाबा 50 तोला बनल्या होत्या आणि ह्याचं कन्व्हिनियंटली असतं. आता गेल्या वर्षी विसरलाच होता बड्डे करायचा आयशीचा आणि आता अचानक आठवलं. म्हणजे काय कंटेंट नसेल, गेस्ट नसतील, काय नसेल तर मग आठवतं ह्याला बड्डे बिड्डे. नाहीतर मग आता आले आहेत ना दुसरं डिलिव्हरी करून आराम करायला इकडे CEO थोबडा नसलेल्या, तर त्यांनी सांगितलं असेल करूया म्हणून मम्मीचा बड्डे म्हणून. मग आ तर हॅप्पी बड्डे, आ तर हॅप्पी बड्डे, लाव ढुंगण पट्टा आणि नाचते फट्टे. एकदम 50 तोला घालून एकदम विद्यवान काकू रेडी झाल्या होत्या. <laughs> काय तो अवतार, अरे रे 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 रे, शी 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 शी. आणि काय ते सेलिब्रेशन सेलिब्रेशन घाण नुसती किरडा झालाय त्या घराचा. तिथे काय म्हणजे खाणं तर दूर, उभं पण राहणार नाही कोण. काय बोलावं, जाऊ दे काकू, बस हां बस, इथेच आता थांबवा, अजून आम्हाला सहन नाही होणार. सो बघा आता कसं काय ते. बापरे, मला तर विचारानेच भीती वाटते. झमुरा 2.0 मंडळी. त्या खाजुर्डीची रियालिटी बघितली का कशी, म्हणजे ना मी बोललेली ना दानत नसलेली बाई आहे आणि दिसते तशी अजिबातच नाही आहे, एकदम आतल्या गाठीची आहे. त्या दिवशी बघितलं कसं ते बेड सरकवत होते, तर त्या बाईला आधी एकदम असं गोडीने बोलते बोलते की काय तू तर काय नाही केलं, तू सगळं दादांनीच केलं. तर ती पटकन बोलली हो मला मी नाहीच केलं, त्यांनीच केलं सगळं. तर बोलते मग लाव जोर, कर दादांका मदत. अरे काय म्हणजे किती कुचकी आहे रे तू, का तिकडे मोठी बाई माणूस तिथे उभी आहे कॅमेरा हातात घेऊन, स्वतः कर ना मग, एवढी काळजी आहे तर. आणि मुळात ही असली कामं करायला एक बाप्या तुमच्याकडे नाही आहे का? कोण यायला तयार नाही आहे या झमुऱ्यावर, डाऊट आहे म्हणून? हां हा झमुरा नाही तर काहीतरी करायचा, ह्याचे काय आसार ठीक दिसत नाही म्हणून कोणी यांच्याकडे पुरुष माणूस गडी कामाला यायला तयार नाही वाटतं. असली कामं करून घेता तुम्ही बायकांकडनं. आणि त्या बायका पण कसली कसली लाचारी आहे, काय दुसरा काय कुठून काय पैसा, काय इन्कम सोर्स किंवा दुसरीकडे काही अशी कुठे कामं नाही मिळणार का तुम्हाला? ह्याच्याकडे पडलेत तुम्ही सगळे, ते एका पगारात सगळं दुनियाभरची कामं करून ही पुरुषांची जी जोर लावायची कामं आहेत ती त्या रे त्यांची तरी झाली, तुझं बघ काय ना करताच तुझं थुलथुलीत गुलगुलीत बुलबुलीत झालंय. आणि तू काय दुसऱ्यांना सांगते का की लाव की जोर कर आणि मग दादाला आज काय सांगते हे ते, स्वतः कर एवढं आहे तर, नाहीतर आण एक मर्दगडी.
का होणार नाही? त्या झमुऱ्यावर शक आहे की झमुऱ्याला तुझ्यावर शक आहे की मुझसे ना हो पाहिलं बा म्हणून मग कुठेतरी जाईल. त्या दिवशी बघितलं ना, त्या टँकरवालाचं नाव घेतल्यावर लगेच टँकर मागवायला लागेल, टँकर मागवायला लागेल, इतकी खुश झाली बापरे. टँकरवाल्याचा तर एक अलगच सीन आहे. बघतोय टँकरवाला ग वाटतं हिची, बघतोय टँकरवाला. झमुऱ्याची टाकी रिकामी आहे ना, मग काय करणार, असंच करावं लागतं. तर दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा ना आधी स्वतःचं बघा आणि स्वतःच्या नवऱ्यामध्ये नाही होत ना तर बंद कर म्हण त्याला. उगाचच आहे ना त्या बायकांना पण त्यांच्या घरच्यांना माझी एक विनंती आहे की जरा बघा काय ते कसं दिसतंय आणि कसं वागणूक दिली जाते, कसं कुठली कामं करून घेतली जातात, पगार कुठच्या कामाचा दिला जातो आणि तुमच्या बायका तिथे जाऊन काय काम करतात त्याच्याकडे पण थोडं लक्ष द्या. नुसतं चार पैशासाठी इतकं आपली इज्जत गहाण टाकू नका. आणि काय तो म्हणून गाडी कशी लाल लाल दिसतेय ना, अरे लाल गाडी आहे तर लालच दिसणार ना, का पिवली होती तुझी गाडी, पिवलीची लाल झाली, यडपट काय पण बडबडत असतो. आणि ह्याचे इतके लाले लागलेत ना की आता ह्याने प्रमोशन घ्यायला पण सुरू केलंय. बघितलं ना, हगारो पोचला तिथे. आधी तर म्हणायचा की मी तर कुठलं पेड प्रमोशन घेत नाही आणि मी कधीच करणार नाही, आपल्याला आवडत नाही, हे ते, मी फक्त व्हिडिओवरच एवढं कमवतो. हो, आता काय झालं, उतरला माज, आला लाईनवर, आला DBS. DBSचा तर तू मुखियाच आहेस पुरुषांमधला, तर त्याच्यामध्ये तर काय नवीन सांगायलाच नको. तर आता किती खोटं ते, बापरे, आईला गिफ्ट दिलं म्हणे हगारो, आणि आईकडनंच त्याच्यातनं काहीतरी बनवून घेतलं. अरे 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 कसलं पोरगं आहे रे, शी. तू आईच्या जीवावर तू कसला आईला गिफ्ट देतोय, आईच्याच पैशाने आईला गिफ्ट, आला मोठा. आणि काय मला कालवी आवडतात, मला शेलफिश आवडतं, मला हे आवडतं, मला खेकडे आवडतात. अरे तुला काय नाही आवडत, तुला चिच्चे आवडते, तुला पिप्पी आवडते, तुला काय नाही आवडत रे भस्म्या झालेला गेंडा कुठचा, चुबस. आणि मी बोलली ना 101 रिव्ह्यू दिले, तर त्या माणसाने ना एकाने रिव्ह्यू दिलाय ते इतकं परफेक्ट लिहिलंय की इतकं म्हणजे तो हपापलेला आहे. आणि याच्याकडे येणारे लोक पण असे मंद आहेत की बापरे, काय दुसरं काय जागा आहे की नाही आहे, की इतके फुकट आहेत, त्यांचं लो बजेट, इतकं बजेट डाऊन आहे की बाबा ह्याच्याकडेच तेवढंच अफोर्ड करू शकतात, म्हणून हा पण घुसडतो. कारण बाकीचे लोक असं नाही ना, त्यांची पर रूम पर्सन लिमिट फिक्स असते की बाबा ह्या रूममध्ये 4च लोकं राहणार, मग ते किती काही असू दे, ते लोकं नाही, तुम्ही त्यांना पैसे ऑफर केले तरी ते म्हणतात की नाही आम्ही एक्स्ट्रा पर्सन घेणारच नाही. पण हा कुठे वाटेल तिथे तुम्हाला बाथरूमच्या दारात पण झोपेल, ते मागे खाली स्पेस आहे ना रूम आणि बाथरूमच्या मधले, तिथे पण झोपवेल असला हा. आणि ह्याच्याकडे येतात. आता ते बाथरूमला जायचं काय एकमेकांच्या अंगावर पाय देऊन जाणार की काय एकमेकांना चेचून, कुठे टाकतो बेडच्या तिथे स्पेसमध्येच खाली पाथवेमध्येच टाकून देतो बेड. हॉरिबल आहे हे सगळं. आणि कोण आहे म्हणजे खरंच यार लोकांची कमाल वाटायला लागली. म्हणून मी म्हणते की मला ना ह्याला आजकाल काही बोलावंसंच वाटत नाही. जोपर्यंत हे असले लोक आहेत ना फालतू लोक, तोपर्यंत ह्याचं काही होणार नाही. हा असलीच फालतूगिरी करत राहणार आणि आपल्या डोक्याला ताप देत राहणार. फक्त आपण इतकंच आपल्या एंडने इतकंच करू शकतो की ह्याचं जे हे व्लॉगिंग हे जे आपल्याला दाखवतो, आपल्याला दाखवून जे टॉर्चर करतो ना, ते आपण बंद करू शकतो. ह्याचे व्ह्यूज पडले की ह्याचे व्हिडिओ कमी येतील आणि व्हिडिओ कमी आले की आपल्याला टॉर्चर कमी होईल. कशी वाटते मंडळी तुम्हाला आयडिया? आणि प्लीज जर तुम्ही रेडी असाल ना, मी आज परत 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 तुम्हाला वाटेल मी तेच बोलते, कारण मी खरंच खूप विचार केला या गोष्टीवर आणि मला आता हेच सोल्युशन दिसते. आणि ह्याच्याकडे एवढे गेस्ट आले आहेत आणि एवढं फुल आहे सगळं की एका रूममध्ये त्याला असं अरेंजमेंट करायला लागली आहे. तर मग त्याच्यामध्ये ह्याची ताई आणि तिची दोन पोरं, दोन माहिती आहे ना तुम्हाला, हां, तर ती त्याच्यानंतर ते डुजलची फॅमिली, हे सगळं कुठे मग आता ह्या सगळ्या गोंधळामध्ये त्यांना आणि कुठे आणून ठेवलं आहे, ते कुठे झोपतात, ते ह्याच्याकडे येऊन इतके पडलेले आहेत की किचनमध्ये वगैरे असं कुठे झोपतात का? याचा अर्थ एकतर हा गेस्टच्या बाबतीत खोटं बोलतोय की एवढं बुकिंग आहे, एवढं बुकिंग आहे, कारण एवढं बुकिंग असताना हा त्या लोकांना ॲडिशनली एंटरटेन करेल असं वाटत नाही. त्याच्यामुळे ये तो सफेद झूट आहे, झमुऱ्याच्या सफेद थोबड्यासारखं, बोंड्या नाकासारखं. आणि काकू काय म्हणतात की बापरे, त्या कोणत्या दुकानदाराने, ते जे भांडीवाल्याचं जे दुकान आहे त्याने काहीतरी पुण्य केलं असेल, दानधर्म केलं असेल, म्हणून आम्ही इथे आमचा बिझनेस सेटअप केला आणि त्याला आम्ही त्याच्याकडनं वस्तू खरेदी केल्या, त्याचा तेवढाच धंदा झाला, आम्ही किती करून देतो, लोकांचा धंदा पाणी आमच्यामुळे होतं. अरे तुम्ही नव्हतात तर काय त्याचा धंदा चालत नव्हता? तो काय आता तुम्ही आल्यावर त्याने धंदा थाटला? तो आत्ता काय त्याच्यामध्ये डीलरशिप आत्ता आत्ता आली त्याची? म्हणजे काय हो काकू, स्वतःला ना इतकं पण जास्त शाणे समजू नका, समजलं ना? तो ढुंगणाला पट्टा लावला ना, असा ओढेल ना चपाक्कन, कळेल मग. चुप बस, चुप चुप, एकदम चुप, चल शडाप. काकू तुम्हाला बोलते टॉम, I I I. आणि झमुऱ्याला सगळं गुलगुलीत थुलथुलीत बुलबुलीत आवडतं माहिती आहे ना, म्हणून त्याने ग्लास पण गुलगुलीत घेतली आहेत. हां, असं त्याला असं शार्प नाही आवडत, काय काय हे ग्लास म्हणते मी, हां, म्हणून त्याने सांगितलं. आणि खाजुरडी तर काय म्हणे, आम्ही चमचा ह्याच्यातला त्याच्यात मिक्स नाही करत, आमचं व्हेज वेगळं असतं ना, नॉनव्हेज वेगळं असतं ना. हो का? आणि मग ते खाली पडलेलं काय करता, ते भरून ते तुम्ही फक्त लोकांना सर्व करता परत. आता तेव्हा एवढा वेळ पण नव्हता ना की काय परत करावं वगैरे, मग तेच आम्ही उचललं, खाली पाडलं ते झमुऱ्याने, ते दाखवलं नाही आम्ही, पण आम्ही तेच केलं. आता ज्यांच्या पोटात गुडगुड होतंय त्याने हार्पिकने तोंड वा आ आ. आणि ते गेस्ट आलेला तो पिंक पॅन्थर, तो काय काय बडबडत होता, बापरे मी लग्नाआधीपासून यांचे व्हिडिओ बघतोय, मग माझी बायको ह्यांच्याच आईचं जेवण बघून शिकली आणि काय काय, आणि माझी बायको आणि आता आम्ही इथे आलो आहे, इथे आम्ही काय ॲनिव्हर्सरीला आलो आहे. अरे ॲनिव्हर्सरीला कोणाबरोबर आला आहे? ॲनिव्हर्सरीला म्हणजे काय झमुऱ्याबरोबर ॲनिव्हर्सरी आहे तुझी?
ह्याने आपल्या बायकोला सोडली, त्याने आपल्या बायकोला सोडली. यांच्या बायका बायका बाय बहुतेक ह्याने आपल्या बायकोला काकूंबरोबर सोडली असेल, टॉम तिच्या गळ्यात पडली असेल. आणि हा इथे झमुऱ्याबरोबर आपला थुलथुलीत गुलगुलीत बुलबुलीत दोघे आपले फिरतायत आपले आणि खेळतायत, एकमेकांच्या अंगावर पाणी उडवतायत. अरे समुद्राचं म्हणते मी, समुद्राचं उडवत होता ना, बघितलं का तुम्ही त्याच्यामध्ये कसा धावत होता समुद्राकडे आणि पाण्यामध्ये असं मज्जा मज्जा चाललेली पिंक पॅन्थरची. आणि पिंक पॅन्थर एवढा बडबडत होता, एवढा तारीफ करत होता, पण झमुरा त्याला काय रिस्पॉन्डच करत नाही, एकदमच आट्यावर मारत होता. काही त्याला जसं तो खाजुर्डीला करतो ना तसंच एकदम, म्हणजे ती बोलते ना बाबू बाबू माझा एवढा छान आहे, बाबू एकदम छान आहे बाबू, आणि मग ती बोलते ना बाबू बघ ना इकडे बाबू असं कर ना, आणि तो कसा काही रिॲक्टच करत नाही, फक्त स्वतःची लाल करून घेतो तिच्याकडनं, तसं सेम तो ह्याला ट्रीट करत होता. एवढं काय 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 तो तारीफ करत होता ह्या साबूची शाबूची, पण तरी पण झमुरा काय नेक्स्ट क्वेश्चन करतोय त्याला, यडपटकुटचा जुळजुळ्या. काय तर म्हणे बाबू तुझी बावळी भावळी गे, अशी कशी भावळी बाबू भावळी, अरे भावळी काय तू आहेस एक मोठा झवळी, बस. पिंक पॅन्थर आठवेल तसं बोलत होता. काय तर म्हणे गावी बावडीचं पाणी वगैरे देतात तिथे, तुमचं पाणी पण चांगलं आहे वगैरे. ओ पिंक पॅन्थर रेन दे, ते बावडीचं तरी चांगलं आहे. याचं बघितलं का काय तुम्ही, बघितलं का पाणी भरताना तिथे त्या खाजुर्डीच्या आईचे केस पण असतात, आणि तिकडे ना तिकडेच ते लोक खरकटं पण टाकतात, तिकडेच आहे ना काय काय मच्छी पण साफ करतात, चिकनचं पण तिथेच हे करतात, आणि त्याच्यातच ते पाण्याच्या बाटल्या भरतात. आणि काय तुमचं, आणि ते बावडीचं तरी बरं आहे, ती बावडी तरी शुद्ध असते. ह्याच्या म्हणजे ह्याच्या नळाच्या म्हणजे अरे देवा हे क्या हो रहा है बाबा, हे आपोआपच होत आहे मंडळी, माझा असं काही उद्देश नाही आहे असं बोलायचं. म्हणजे ग्रामपंचायतीचं ह्याचं जे काय म्हणतो ते, आता ग्रामपंचायतीशी माझं काही वाकडं नाही आहे म्हणा, पण ग्रामपंचायत पण कुठून ते पावसाचंच पाणी साचलेलं सोडते ना, ते तरी आणि कुठलं वेगळं. आणि बावडीत तरी काय, आणि गावात राहून बावडीचं पाणी नाही पिया तर क्या पिया भाई, हां तुला काय माहिती रे थुलथुलीत गुलगुलीत पिंक पॅन्थर कुठचा, चुबस. तुला हाच आवडणार, ह्याचंच आवडणार, लोट्याचं दोन लोटे सोलकडी म्हणे. आणि हा तर काय म्हणे की मला पैसे नको, मी सगळं फक्त एवढंच सांगतो की मला रेफरन्स द्या, रेफरन्स. जसं काय हा लोकांकडनं पैसेच घेत नाही. पैसे नको म्हणजे तू हे बुकिंगचं वगैरे घेतो ते घेतोच, प्लस एक्स्ट्रा पण पैसे घेतो का लोकांकडनं, पाकिटं बिकिटं गोळा करतो की काय हा? ओ बापरे, हा काय हॉरिबल माणूस आहे शी. आणि हे कोण लोक आहेत ते असे भिकारडे, ह्याला काय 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 आणतात. तो मागे तर त्यांनी काय ते ह्यानेच दिलेलं ना या पिंक पॅन्थरने, ते काय हे हॉट प्लेट ते दिलं एक इंडक्शन, आणि त्याच्यानंतर आता कोणतरी ते कुकूचं घेऊन आला साफ करायला. पण ते मला वाटतं ते पण प्रमोशन आहे, ते त्यांचं प्रॉडक्ट असणार, ह्याला असंच गिफ्ट म्हणून दाखवलं आहे की ह्याला देताना ते फक्त स्वतःचं प्रमोशन करत होते त्याच्यातनं, ती त्यांचीच कंपनी असेल कुकू. आणि मग तो मुलगा बघितला केवढा एक्सायटेड होता. अरे मला कळत नाही, हे आई वडील वगैरे तर आपण समजू शकतो, तर थोडे काय माहिती ते असतात असे कुठल्या वाटत असेल त्यांना एवढं काय ह्याचं काय कळत नसेल आडीबाजी, पण ह्या जनरेशनची आत्ताची मुलं पण ह्याचं तारीफ करतात ह्या थुलथुलीत गुलगुलीत. म्हणजे मला ना त्या मुलांवर डाऊटच आहे, म्हणजे त्यांची चॉईस काहीतरी वेगळी असणार, त्याशिवाय नाही बाबा. बघा बाबा, ज्या आईवडिलांची मुलं ह्याच्या तारीफो के पूल बांधतात तर त्यांनी जरा एकदा विचारून घ्या मुलांना प्रेफरन्सेस. मला काय खरं वाटत नाही आहे बाबा. आणि इतका दाखवत होता हे बघ असं असं करायचं, आणि मला तर वाटत होतं की आता बाबा त्याच्या हातातनं पाईप घेऊन हाच त्याचं सगळं अंगण साफ करून देतोय की काय, तेवढंच बाकी होता करायचा. आणि कट्टू परत 10 मिनिटांनी तो काय अंगण धुत होता तेव्हा ते नॉर्मल पाण्यानेच करत होता, नॉर्मल पाईप घेऊनच, पाण्याने म्हणते पाईप घेऊनच धुत होता. म्हणजे घेऊन गेले वाटतं गेस्ट आपलं प्रॉडक्ट. आणि त्या भाव्याच्या आजीला मला इतकंच सांगायचं आहे की बाबा तू झालीस ते झालीस यांचे नोकर, पण त्या भाव्याला नको बालमजदूर बनवू. तुला माहिती नाही आहे किंवा तुला माहिती असून पण तू जर येडी बनून पेढा खाते तर ते काय आपल्याला माहिती नाही, पण नको तुझ्या नातीला लांब ठेव ह्याच्यापासनं, ह्याच्या फालतूगिरीपासनं, ह्याच्या कॅमेरापासनं, ह्याच्या आसभास पण नको भटकू देऊस तिला. तिचं जे चाललं आहे ना बालपण, जे निरागसता आहे जे आहे ते जपून ठेव. आणि ह्याच्या फालतू ह्याच्यापासून हा सगळ्यांना कंटेंट बनवतो, जे ह्याचं चालत नाही ना तर मग उगाचच कोणालाही बोलवतो, उगाचच त्याच्याबरोबर टाइमपास करतो. तर तिला ते होऊ देऊ नकोस, हां, ह्याचं कॉन्टेंट बनायला देऊ नको. फुकटचा वापर हा एक पै सोडत नाही आणि फालतूचं लोकांच्या पोराबाळांना घेऊन व्हिडिओमध्ये व्हिडिओ छापतो. तर आता मी हे नोटीस करते जेव्हा ह्याच्याकडे काही स्वतःच्या बहिणीच्या मुलीला दाखवायला याला धाड भरली आणि लोकांच्या पोरीबाळींना दाखवतो. जास्त शानपट्टी नाही चालली पाहिजे. हे अब्बी के अब्बी बंद होना मागताय मतलब मागतायचे, समजलं ना? तर झमुरे तुझा बंदोबस्त करणार मी, बघ तू कसं करते मग तुला आला. तर हे माझ्या भाव्याच्या आजीला मला सांगायचं आहे, इज्जतीत ठेव तिला, समजली ना? फुकटचं तिला कामाला लावू नकोस. तुला तुझ्या कामाचे पैसे मिळतात ना, खुश राहा. त्या मुलीचं नको फरफट करूस त्याच्यामध्ये. असो तर मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope all points covered. काय राहिलं असेल तर तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगू शकता. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसळा.